स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. 4 महिन्यांच्या आत निवडणुका घ्या असं सुप्रीम कोर्टानं सांगितलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठराविक वेळेत घ्या असं म्हणत उर्वरित वादाचे मुद्दे टाळण्याचे कोर्टाने निर्देश दिलेत. दरम्यान या निवडणुका कधी होतील आणि कोर्टानं आपल्या आदेशात नेमकं काय म्हटलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समाधान जाधव आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. कोरोनामुळे मुंबई महानगरपालिकेसह इतर महानगरपालिकेच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या होत्या. प्रशासकाद्वारे या सर्व महानगरपालिकांचा कारभार चालवण्यात येत होता. या विरोधात डिसेंबर 2021मध्ये राहुल वाघ यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवर तब्बल 4 वर्षानंतर सुनावणी पार पडली. राज्यात 5 वर्षापेक्षा अधिक काळ काही पालिकांवर प्रशासक कार्यरत आहे. लोकप्रतिनिधींनी लोकल बॉडी चालवली पाहिजे अशी राज्यघटनेमध्ये तरतूद आहे, पण त्या विपरीत हे सगळं सुरू होतं. सर्वोच्च न्यायालयाने देखील आपल्या आदेशात हे सांगितलंय की छत्रपती संभाजीनगर आणि नवी मुंबईत 5 वर्षापेक्षा अधिक काळ प्रशासकांचा आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर निवडणुकीसाठी आवश्यक ती तयारी पूर्ण करून पुढील 4 महिन्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या आणि याबाबतचे आदेश काढा. या गोष्टींनंतर आता बघता बघता राज्यामध्ये स्थानिक निवडणुकांबाबत जोरदार चर्चा होऊ लागली आहे. महाराष्ट्रात मागच्या काही वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. यात पालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायतींचा समावेश होता. मागच्या वर्षी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. केंद्रात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी सरकार सत्तेवर आलं तर महाराष्ट्रात महायुती सरकारनं सत्ता मिळवली. दरम्यान आता राज्यात सर्वच पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मागच्या काही दिवसांपासून तयारी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वर्चस्व मिळवण्यासाठी त्या दृष्टीनं सत्ताधारी पक्षाकडून रणनीती आखली जाते. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणुका घ्याव्याच लागणार असल्यामुळं सगळेच पक्ष तयारीला लागलेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी SHIVBANDHAN NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शिवबंधनसोबत जोडले जा.